नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज बाजार सांगवी गावातील प्रगतील शेतकरी पांडुरंग घुले, राम रामदास पांडुरंग घुले आपण याच्या क्षेत्रात आलेलो आहे आणि ते अं, ग्रामपंचायतचे सदस्य सदस्य बी आहे, राहिलेले आहे, माजी ग्रामपंचायत सदस्य.
रामदास पांडुरंग घुले. राहिलेले राहिलेले
पण असं काही नेतृत्व एक नाही, सोळा दिवसाचा बटाट्याचा तुम्ही प्लॉट बघू शकतात.
नाही नाही
तर एकदम छान नियोजन केलेलं आहे. आज लोक म्हणतात शेती पुरत नाही, पहिले त्याने मक्काचं मक्का घेतलेली आहे आणि मक्का घेऊन लगेच बटाट्याचं केलेलं आहे. एक महिना सोळा दिवसाचा प्लॉट तुम्हाला आज वाटतो ते बघू शकता तुम्ही. अं, ग- पूर्ण बघा. बरं सर, आपण याला कसं कसं नियोजन केलं?
याला काय, याच्यामध्ये पहिली मक्का होती. मक्का काढल्याच्या नंतर म्हटलं आता काय करा कमी दिवसामध्ये हो, तर तसंच पाऊस अं, चालू असतानाच तसंच वावर अं, पडून दिलं आणि नंतर मग याचं व्यवस्थित नियोजन करून बटाटा लावला.
अं, तर सर लोक म्हणजे कसं म्हणतात बा शेती पुरत नाही आणि आज तुमचा आदर्श घेणं गरजेचं झालेलं आहे सर.
हा.
तुम्ही आता हे करून सनी तुम्ही आता आता मला बोलले बा आता या बटाटे काढून मला ऊसाचं नियोजन करायचं.
हो हो.
अं, तर बरं तुम्ही आता याला खर्च कसा कसा केला सर?
आता याला काय रोट्या विटर केला जमिनीला, त्याच्यानंतर मग बेना मांचर उन्हा आणला.
हम्म.
मग आणल्याच्या नंतर त- त्याच्यावर पाऊस प- लागू नये म्हणून अं, घरामध्येच ते अं, बेणं ठेवलं.
हा
मग पाऊस पूर्णपणे संपल्याच्या नंतर परत मशागत करून लागवड केली. लागवडीच्या नंतर भेसळ ढोस जो असतो, हा, ते भेसळ ढोस टाकला आणि भेसळ डोस टाकल्यानंतर तिची लागवड केली आणि लागवड केल्याच्या नंतर मग एक आठ दिवसांनी पाणी सोडलं ठिबकद्वारे.
हो, ते बघ अरे हा, तर मग आपण याला खतं वगैरे कोणती दिलेली आहे?
हा. खत वगैरे काय मायक्रो रिटर्न चे ते आपले.
मॅक्रोन्यूट्रनचे जैविक मधले असतात त्या गोष्टी.
हा हा.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आज हे अं, सरांना काय केलेलं आहे ना, एकदम कमी अं, खर्चामध्ये अं, एक केलेलं आहे आणि एक ऑर्गॅनिक कार्बन आज जमिनीत वाढलेलं आहे.
हा.
आज तुम्ही बघू शकता, आज कुठे करपा सुद्धा कुठे दिसत नाही, कारण आता बऱ्याच ठिकाणी बघितलं मी आज अं, बराच करपा झालेला आहे याच्यावर.
बरोबर.
आज तुम्ही बघू शकता एक सारखं पूर्ण कॅमेरा फिरून प्लॉट दाखवा सगळ्या शेतकरी शेतकरी मित्रांनो मित्रांना अं, तरी बघू शकता तुम्ही. अं, एक महिना सोळा दिवसाचा प्लॉट आहे. आता किती दिवसात निघ निघू शकतो सर हा?
हो हो. ह्यो तसं निघायला गेलं तर एका महिन्यामध्येच निघून जाईल आता. आता येणार एका महिन्यामध्ये.
अं, तुमचा आता लोक खर्च पूर्ण किती झाला सर याला?
आता याला खर्च तरी सरासरी एक बेन बेन धरून का बेन सोडून सांगायचं समजा, तरी समजा जे मिनिमम समजा पन्नास हजार रुपये याला शेवटपर्यंत खर्च राहणार पूर्ण याचं बेन सगट.
हा. आणि आपल्या अपेक्षा किती क्विंटलची
आता याची एक अपेक्षा आहे मला मिनिमम एकशे सत्तर क्विंटल पर्यंत.
सर? आता मी जी क्वालिटी बघितली अं, अडीचशे पर्यंत किंवा सव्वा दोनशे पर्यंत लोक गेलेले आणि याची कंडिशन अशी एक महिना सोळा दिवस म्हणजे तुम्ही आज ही फट्टी मिळालेली आहे जवळपास आणि तुम्ही याचा फोटो वगैरे आणि तुमचं जे नियोजन असेल जैविक पद्धत असेल, ह्या गोष्टी असेल.
हो. हो.
आणि सर आज ऍक्च्युली काय झालेलं आहे, लोक म्हणतात शेती पुरत नाही, आज शेतकऱ्याच्या मुलाला मुले देत नाही.
नाही.
आणि आपण काम किती करतो, आपण तुम्ही शेतीत काम करतो, आपण काम किती करतोय, फक्त पाच ते चार घंटे काम करतो आपण, आपले मनचे राजे.
हा.
आज तुम्हाला किमान दोनशे क्विंटल बी निघला, पन्नास हजार रुपये तुमचा खर्च कळला.
बरं. हो हो. हा हा हो.
दोन महिन्यामध्ये तुम्ही जवळपास दहा रुपयाने गेला तर दीड लाख रुपये तुम्ही सर नफा कमावता.
हो. हा. बरोबर आहे, बरोबर. बरोबर.
आता सर तुम्हाला याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही नाही, हे एकदम मला नियोजन पटलं ना. आता मी हमेशा अशीच पिकं घेत चालणार. हो, आपण काय करतो, दुसरेच पिकावर पडतो. असं वातावरण बदलून अं, पीक काढलं ना तर शेतकऱ्याला कोणत्याच गोष्टीची कमी नाही पण.
आणि आता काय होतंय सर, शेतकरी काय करतो, मार्केट जो एखादा कंपनी प्रतिनिधी असेल ते असेल आणि तो जाहिरात जास्त करतात, शेतकरी त्याच्या मागे जास्त चालतात.
हा. नाही, हे आहे.
आता तुम्ही बाहेर असेल, सिजेंटा असेल, इतर कंपनी असेल, ते आपल्या आज आजपर्यंत आपल्या बांधावर नाही आलं, कारण आपल्या शेतकऱ्याचा त्याच्यावर विश्वास आहे आणि आपण तसं मटेरियल वापरतो.
हा. नाही. हो.
आपण कोणत्याही कंपनीची मार्केट नाही करत, एक जनजागृती.
नाही.
आणि आज आज लोक शेतकरी काय होऊ लागला, फक्त एक मार्केट करून शेतकऱ्याला माहिती नाही आणि शेतकरी एक भरकटला जाऊ लागला. आणि आता आज एका कंपनी ट्रीटमेंट झाली, दुसरा मार्केटिंग वाला आला, बा तुम्हाला वापरावं लागतं.
हा.
आणि आज शेती जग झालेलं आहे, आपण तीनशे चारशे क्विंटल पर्यंत अद्रकीचं आपण उत्पन्न घेऊ लागलो, पण आपण आपली जमीन नापीक करीत चाललोय.
नापीक.
कारण काय झालं, आपण जास्त उत्पन्न काढू लागलो, पण आपण तसं तशा प्रमाणामध्ये आपण जैविक देत नाही, सेंद्रिय खत देत नाही, शेणखत देत नाही. आणि जनावर आपण दोन दोन एक एक दोन दोन ठेवलेले आहे, तर शेणखत नसल्यामुळे आपलं बरंच ऑर्गॅनिक कार्बन कमी होत आहे. सर तुम्ही नियोजन असं केलं, इतर बाजार समिती परिस्थितीत शेतकऱ्यांना सुद्धा नियोजन घ्यायला पाहिजे. मंच मंचरला बघितलं मी, असे बटाटे नाही हो, कारण आज असं वाटतं बापू मंचर त्या
हो हो.
बरोबर बरोबर बरोबर.
साईडला आज बटाटे बघू लागलो म्हणून सर. तर हा, तर सर तुमचा आदर्श प्रत्येकाने घ्यायला पाहिजे.
नाही, असं उभं राहिल्यानंतर निघायचं वाटत नाही प्लॉट कुठून.
नाही.
आणि आपली जी शेती आहे आपण तिच्यावर जास्त फोकस करून सनी ना कंपनीवर बाहेर न जाताना आपल्याकडे दोन तीन एकर शेती असेल तर आपण आपली शेतीचं नियोजन करा. एखाद्याला चार ते पाच लाख रुपये पॅकेज असेल आज, तर चार ते पाच लाख वर्षाचं जे पॅकेज असतं त्याला आपले सर आज भारी.
वर्षात.
हम्म, बरोबर.
बरोबर बरोबर.
कमी दिवसामध्ये पीक अं, काढलं.
हा, कमी दिवसामध्ये आता जवळपास दोन महिन्यामध्ये ते आता दोन लाख रुपये कमवणार, लाख रुपये महिना कमवत
हा.
सुकट भाव गेले
होते.
हा
हा,
म्हणजे दोन लाख रुपये.
हा.
क्लास टू आहे त्या पद्धतीचे आज पेमेंट कमवतो.
हो.
पण आपण कसं असतं, आपण शेतीला एक दुर्लक्ष करतो, लय कष्ट आहे. आपण कोण कोणते चोवीस तास शेतीमध्ये.
नाही नाही.
आता बरेच काही शेतकरी आपला दूध व्यवसाय करतात, आता किमान किती घंटे देतात गाई करतात, फक्त चार घंटे देतात, हा, सकाळ आणि संध्याकाळी.
चार घंटे.
तर तो महिन्याला तो गाय गाय गाईच्या दुधातून बी जवळपास महिन्यात जवळपास दोघं नवरा बायको चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवतात.
हो.
आणि लोक काय म्हणतात, शेत शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी नाही द्यायची.
बरोबर.
आज तुम्ही बघू शकता सर.
नाही नाही, बरोबर आहे.
हा, आणि आज कारण काय सम समजू लागले बा, शेतकरी म्हणजे लगेच थडकाला समजतात लोक, अपेक्षा जास्त वाढल्या आणि तसं नसतंय बाबा हो.
हो.
आज तुम्ही बघू शकतात एकदम मॅनेजमेंट.
तिकडे एक व्यवसाय म्हणून पाहायला गेलं पाहिजे,
हम्म.
हा
जसं की यांनी बघितलं.
हा.
हा, तसं बघितलं पाहिजे. आणि प्रत्येक शेतकऱ्याला आपण जनजागृती म्हणून असेल किंवा एकदम मार्गदर्शन असेल ते म्हणून आपण सर जी गोष्टी केल्या आतापर्यंत तुम्ही एवढे बघू शकता सर.
हा.
या आमचे मित्र हे बी सांगू शकतात, हे आपले बरेच व्हिडिओ बघतात.
हा. काय का हो.
सांगा सर तुम्ही.
नाही, बरोबर आहे. सांगा तुमचं थोडक्यात.
बटाटा लागवड जवळपास खरंच अं, परवडण्यासारखी आहे. अं, बटाटा हे पीक कोंबडीच्या अंड्यासारखं असतं, कारण कोंबडीच्या अंड्याला इंजेक्शन देऊन जसं कंपनीवाले लगेच बाहेर काढतात तसंच हे बटाटा पीक आहे. आणि एक उत्तम प्रतीचं कमी दिवसामध्ये ही क्वालिटी ठेवणं, क्वालिटी मेंटेन करणं खरंच हे दुसऱ्या शेतकऱ्याला एक अं, प्रेरणादायसारखं आहे. आणि यांच्याकडून इतर शेतकऱ्यांना सुद्धा जे काही नियोजन केलेलं असेल त्याचा बोध अं, इतर शेतकऱ्यांनी घ्यावा आणि कमी दिवसामध्ये ज्या लाखोचा नफा अं, मिळवून देणारं हे पीक आहे याची इतर शेतकऱ्यांनी दखल घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे. कारण मका झाली, कापूस झाला, हे वारंवार घेणारे पिकं हे सोडून काहीतरी नवीन पिकाकडे येणं हे गरजेचं आहे.
हा.
तेव्हा शेतकरी सुधरेल असं मला वाटतं आणि शेतकऱ्यांनी बोध घ्यावा. खरंच एकदम कमी खर्चामध्ये आणि एकदम कमी दिवसामध्ये एक को- सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे असं मला वाटतं.
असं एवढं लागलंय.
साहेब सर मी आतापर्यंत सर हे बघा सर, आपण शेतकऱ्याकरता काम केलं आणि मला भरपूर काही कंपन्यांनी प्रेशर आलं बरं माझ्यावर, कारण मी जनजागृती करायचो शेतकऱ्याला.
हा. हो.
ऍक्च्युली मी काय करायचो, अं, बा तुम्हाला आज तुम्ही बकेट घेतात तीन तीन साडे तीन तीन हजाराच्या मार्केटमध्ये, अरे तुम्ही शेणखत वापरा ना,
हा हा.
बरोबर.
तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन वापरा ना सर.
हो, बरोबर आहे.
मला काही काही म्हणजे शिवाय गाळ गेलेले आहे कंपन्यांना, तरी मी थांबलो नाही.
हा. नाही, बरोबर आहे.
आणि काय केलं काही कंपन्यांना मग आता हा व्हिडिओ बंद करू म्हणून काही आपल्या पेपरमध्ये व्हिजिटिंग नाव करून तरी नाव करायचा क- प्रयत्न केला, पण आपलं आपण असं ठेवलेलं आहे आतापर्यंत शेतकऱ्याची जनजागृती करणं आपलं गरजेचं झालेली आहे.
हा. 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 बरोबर आहे.
अं, तर सर आता अं, हे बघा सर, अं, आपला पुढचा जे व्हिडिओ शेतकऱ्याकरता अद्रकीचे कसे आपण अं, उत्पन्न वाढू शकतो, शेणखताचे अं, अं, शेणखत कसं कुंजलं जाईल त्याकरता आपण प्रत्येक व्हिडिओ शेतकऱ्याकरता टाकणार आहे.
नियोजन
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शंभर टक्के करा. आपण एक शेतकरी आहे आणि एक सपोर्ट म्हणून एक करा.
कोणाला माहिती आहे असलं.